दिवसांवरती मतदान आहे आणि कोणाला मतदान करा, कोणाला करू नका हे मी सांगणार नाही, पण एक छोटासा प्रसंग सांगेल. ज्यावेळेस शेतकरी अडचणीत होते आणि कांद्यावरती एक्सपोर्ट ड्युटी लावल्या गेली होती, त्यावेळेस सरकार कोणत्याही हालतीत ती ड्युटी काढणार नाही अशी एक पोझिशन तयार झाली होती. लोकसभेची इलेक्शन आली, इलेक्शनमध्ये लोकांनी मतदानरूपी फटका सरकारला दिला आणि त्याचा रिझल्ट असा आला की जी परिस्थिती बनली होती की बाबा आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये तुमची मदत करू शकत नाही, ती रिव्हर्स झाली आणि कांद्यावरची एक्सपोर्ट ड्युटी ही उचलण्यात आली. आता विधानसभेची निवडणूक आहे, या प्रसंगातून मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की मतदान करताना आपल्या सगळ्या अडचणी लक्षात ठेवा. शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, आपल्याला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे, आपल्याला पीक विमा मिळाला पाहिजे, युरियाचा भाव रेग्युलेट झाला पाहिजे, एम एस सी बी सोबत ज्या अडचणी आहेत त्या सुटल्या पाहिजे. अशा सगळ्या अडचणी आणि प्रॉब्लेम लक्षात घेऊन मतदान रूपी फटका द्या, तेव्हा जाऊन तुमच्या अडचणी सुटतील, नाही तर सुटणार नाही. ज्यावेळेस सगळ्या रेसलर्सनी मिळून ब्रिजभूषण सिंग नावाच्या एका हरामखोर माणसाच्या विरोधात आंदोलन केलं, ते आंदोलन किती जरी त्यांनी चालवलं तरी त्याचा फळ त्यांना मिळाला नाही. आणि तशाच पद्धतीने आपल्याकडे सुद्धा मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी आंदोलन चालवलं, पण त्याचा अजून काही रिझल्ट आला नाही. रिझल्ट जर पाहिजे असेल तर हा प्रकरण, हा प्रसंग लक्षात घ्या. मतदान रूपी फटका जर दिला तरच काम होतं, नाही तर होत नाही. त्यामुळे मतदान करताना कोणालाही मतदान करा, पण मात्र ही गोष्ट लक्षात ठेवा. एवढंच मी आपण सर्वांना.